श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. उद्याच्या दिवशी आपण आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख असतो, तर दक्षिणावर्ती शंखाचा एक उपाय, अगदी छोटीशी सेवा आपण बघणार आहोत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहील, धन धान्य वैभव ऐश्वर्याची प्राप्ती होऊ लागेल. म्हणजेच काय की आपण जे कष्ट करतोय, मेहनत करतोय, तर नशिबाची साथ मिळू लागेल. कष्ट मेहनत तर आपण प्रत्येक जणच करू लागतो, पण आपल्या प्रत्येकालाच कष्टाचा योग्य तो मोबदला मिळतो का, तर नाही मिळत. मोबदला योग्य तो मिळत नाही म्हणजे काय, कुठेतरी आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाहीये. तर याच्या हा जो उपाय सांगणार आहे, हा जर आपण प्रत्येक शुक्रवार, मंगळवार, गुरुवार जर तुम्ही केला तर तुमच्या लक्षात येऊ लागेल की हळूहळू कुठेतरी जे आपले धनप्राप्तीचे असतील किंवा कामामध्ये येणारे अडथळे असतील ते दूर होऊ लागलेले आहेत आणि कुठेतरी आजपर्यंत आपल्याला संधी येत नव्हत्या तर संधी मिळू लागतील आणि जेही आपण काम करू ते इझिली होत आहे, अडथळ्या विना होत आहे आणि त्याच्यामध्ये सक्सेस मिळत आहे. पैसा जो काही येतोय तो टिकत आहे किंवा अगोदर पैसा येतच नसेल तर पैसा येण्याच्या संधी निर्माण होऊ लागलेल्या आहेत, पैसा येत आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील तर घरातील भांडणं कुठेतरी दूर होताना तुम्हाला बघायला मिळतील. घरामध्ये शांतता, प्रसन्नता, एक प्रकारचं जे आपण म्हणतो ना की आनंदी वातावरण, एक घरातील वातावरणामध्येच एक प्रसन्नता तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर घरामध्ये जर काही दोष वगैरे असतील तर ते सुद्धा हळूहळू दूर होतील. तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे किंवा बाधित व्यक्ती आहे तर ती व्यक्ती सुद्धा जे औषध उपचार करतोय, जे आपण ट्रीटमेंट घेतोय, त्या ट्रीटमेंटला ती व्यक्ती प्रतिसाद देत नसेल तर त्या व्यक्तीमध्ये हळूहळू फरक पडताना तुम्ही स्वतः बघाल. असे बरेचसे अनुभव येतील आणि असे बरेचसे तीन चार उपाय, तीन चार सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दक्षिणावर्ती शंख जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, पण दक्षिणावर्ती शंख आपल्या देवघरामध्ये असेल तर तुम्ही ही जी सेवा आहे ती उद्या गुरुवारच्या दिवशी अवश्य करा आणि कंटिन्यू गुरुवार गुरुवार करत राहा, याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. तर दक्षिणावर्ती शंख जो आहे तो भगवान श्रीहरी श्री विष्णू, माता लक्ष्मी आणि दुर्गा मातेच्या हातामध्ये आहे. दक्षिणावर्ती शंख हा माता लक्ष्मीचा सहोदर भाऊ मानला जातो. जेव्हा समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर पडली तर त्यातीलच एक रत्न म्हणजे एक शंख जो आहे तो त्यातून बाहेर पडलेला आहे. जिथे ज्या घरामध्ये शंखाची स्थापना केली जाते किंवा शंख असतो तिथे माता लक्ष्मी स्थिर असते किंवा तिथे माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे दक्षिणावर्ती शंख शंख जो आहे तो आवर्जून आपण आपल्या देवघरामध्ये ठेवावा. जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला इझिली दक्षिणावर्ती शंख मिळून जाईल. पण आजकाल बरेच खोटे खरे असे शंख आलेले आहेत, तर आपण योग्य ते म्हणजे बघून की ओरिजिनल जो आहे तो शंख आपण घ्यायला हवा.
दक्षिणावर्ती शंखाचं जे मुख असतो म्हणजे जे उघडा भाग असतो तो दक्षिणेकडे उघडला जातो, तो आपल्या उजव्या हातामध्ये म्हणजे जो पकडायचा असताना ते उजव्या हातामध्ये येतं, तो दक्षिणावर्ती शंख असतो. आणि दुसरा एक शंख असतो तो म्हणजे वामावर्ती शंख, तो वाजवला जातो. आणि हा जो दक्षिणावर्ती शंख जो आहे हा सुख, समृद्धी, ऐश्वर्य, भरभराटीसाठी आपल्या देवघरामध्ये त्याच्यामध्ये पाणी टाकून किंवा बरेच जण त्याच्यामध्ये तांदूळ सुद्धा टाकतात आणि तो ठेवला जातो. शंख हा कधीही आपल्याला खाली ठेवायचा नाहीये, शंखाला आपल्याला आसन द्यायचं आहे. दक्षिणावर्ती शंखाचं एक स्टँड मिळतं, त्या स्टँडवर आपल्याला हा शंख त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तो उद्या गुरुवारच्या दिवशी जेव्हा आपण माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याचा अभिषेक करतो, पूजा करताना अभिषेक करतो, तर त्यावेळेला सुरुवातीला आपल्याला स्वच्छ पाणी या शंखामध्ये घ्यायचं आहे आणि श्रीसूक्तम म्हणत म्हणत श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्तम तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणून अभिषेक करू शकता. म्हणजे बघा आता शंखामध्ये पाणी थोडंसंच बसतं, तर आपण शंखामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर अभिषेक करायचा, परत शंखामध्ये पाणी ओतायचं, जे आपण तांब्याचा तांब्यामध्ये पाणी घेतो पूजेसाठी ते शंखामध्ये थोडं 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 ओतायचं आणि या पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर आपल्याला पंचामृताने करायचं आहे, त्यानंतर हळदीचं पाणी, त्यानंतर कुंकवाचं पाणी, त्यानंतर परत थोडंसं स्वच्छ पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तुमच्याकडे अत्तर असेल गुलाबाचं वगैरे तर ते त्याच्यामध्ये थोडं अगदी थेंबर टाकायचं, त्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. या पद्धतीने तुमच्याकडे गुलाब पाकळ्या असतील किंवा केसरच्या पाकळ्या असतील, हे सगळं थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घ्यायचं शंखामध्ये आणि याने आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला श्री सुक्तम आणि महालक्ष्मी अष्टकम दोन्हीही म्हणता येत नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणू शकता, जसं की श्रीम श्रीम किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, किंवा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणू शकता. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, हा तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, सगळे मंत्र तुम्हाला गुगलवर मिळून जातील. तर याने आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर जिथे आपण पूजा मांडणी केली आहे तिथे माता लक्ष्मी ठेवून जशी आपण म्हणजे गुरुवारची पूजा करतो त्याच्यासमोर श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवतो तर त्या पद्धतीने पुढची पूजा जी आहे ती करायची आहे. पण अभिषेक जो आहे तो या शंखामध्ये आपल्याला सगळं घेऊन तो अभिषेक करायचा आहे. या आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर राहावं, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, किंवा ज्या काही तुमच्या पैशाच्या आर्थिक समस्या असतील, कोणतं पैशाचं काम होणं असेल तर ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्ही प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुवार तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा जेव्हाही तुम्ही कुंकुमार्चन करताय त्यावेळेला श्री यंत्रावर तुम्ही या पद्धतीने अभिषेक करू शकता.
आता तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होतात, चिडचिड वातावरण आहे, तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकता की समजा आज आपण देवपूजा करताना त्या शंखामध्ये पाणी भरलं तर उद्या काय करायचं, आपण देवपूजा करायला घेणार तर सुरुवातीला ते शंखातलं पाणी आहे ते पूर्ण आपल्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. या पद्धतीने तुम्ही रोज करू शकता. अगदी काही दिवसामध्ये तुमच्या घरातील वातावरण शांत होत आहे, प्रत्येकाच्या वागण्यात बोलण्यात शांतता मधुरता आलेली आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. त्याचबरोबर आपण पूर्ण घरामध्ये हे जर पाणी स्प्रिंकल केलं तर आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात, नकारात्मकता असते ती सुद्धा हळूहळू कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल, बाधित व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या अंगावर आपल्याला रोज हे जे पाणी आहे ते स्प्रिंकल करायचं आहे, शिंपडायचं आहे. या व्यक्तीच्या तब्येतीमध्ये ट्रीटमेंट बरोबरच हळूहळू सुधारणा होत आहे असाही अनुभव तुम्हाला येऊ लागेल, तुम्हाला चांगलं फील होऊ लागेल जे आजारी व्यक्ती वगैरे आहे आणि ट्रीटमेंटला ती व्यक्ती प्रतिसाद देऊ लागेल. त्याचबरोबर समजा तुम्हाला वाईट स्वप्न पडतात, तुम्ही दचकून उठता, तुमच्या घरातील लहान मुलं वगैरे असतील तर त्यांच्या सुद्धा अंगावर आपण हे पाणी स्प्रिंकल करू शकतो. आणि स्वच्छ पाणी जे आहे ते आपण या शंखामध्ये ठेवायचं आणि ते तीर्थ म्हणून सुद्धा आजारी व्यक्ती किंवा लहान मुलं किंवा तुम्ही पण जी चिडचिडी वगैरे करणारी व्यक्ती असतात अगदी थोडंसं तीर्थ म्हणून सुद्धा आपण हे जे पाणी आहे ते घेऊ शकतो. या पद्धतीने छोटे छोटे तीन चार जे उपाय आहेत या दक्षिणावर्ती शंखामध्ये ठेवलेल्या पाण्यापासून आपण करू शकतो. त्याचबरोबर जर तुमच्याकडे वामावर्ती शंख असेल तर रोज आपल्या घरामध्ये शंखनाद केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, दरिद्री दूर होते, घरातील भांडणं, दोष वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत त्या कमी होण्यामध्ये मदत होते. जी नकारात्मकता आहे वातावरणातील ती दूर होते आणि आपल्या घरातील वातावरणामध्ये सकारात्मकता पसरते. जर रोज आपण आपल्या घरामध्ये वामावर्ती शंखचा नाद केला, सकाळी देवपूजा करताना तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ आहे या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही शंखनाद करू शकता. बरेचसे म्हणजे फायदे, घरामध्ये प्रसन्नता, कुठेतरी डिप्रेशन दूर होताना, निगेटिव्हिटी दूर होताना तुम्हाला बघायला मिळेल. तर या पद्धतीने आपण या दक्षिणावर्ती शंखाचा उपयोग करून माता लक्ष्मीचा गुरुवारच्या दिवशी, खास करून या मार्गशीर्ष गुरुवार गुरुवारच्या दिवशी, आता आज दुसरा गुरुवार आहे तर तिसरा, चौथा, पाचवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही या पद्धतीने अभिषेक करू शकता. आणि पुढे जे छोटे छोटे तीन चार जे उपाय सांगितले हे आपण रेग्युलर मध्ये करू शकतो. श्री स्वामी समर्थ.